प्रभाग क्रमांक चारमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून सौ मुग्धा माधव गाडगीळ, गजानन मोरे व सौ शुभांगी तानाजी रुईकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. शिवसेना शिंदे गटकडून प्रभाग क्रमांक चारमध्ये सौ मुग्धा माधव गाडगीळ, गजानन मोरे, सौ शुभांगी तानाजी रुईकर यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. अर्ज भरण्याच्या निमित्ताने प्रभागात भव्य पदयात्रा व प्रचार फेरी काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. याची सुरुवात मिरजेच्या गणपती मंदिर, अंबाबाई मंदिर यांचे दर्शन घेऊन त्यानंतर कार्यकर्ते, पदाधिकारी व समर्थकांच्या मोठ्या सहभागात पदयात्रा काढण्यात आली. या प्रचार फेरीत महिला व युवकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या प्रभागातील सक्षम व सामाजिक भान असलेले तीनही नेतृत्व म्हणून ओळखले जात आहेत. विविध समाजातील गोरगरीब नागरिकांच्या वैद्यकीय उपचार करण्यासाठी सामाजिकमध्ये त्यांनी केलेल्या प्रभावी कामगिरी करेल. गोरगरिबांची विकास कामे ही गतीने पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यानंतर मिरज महानगरपालिका कार्यालयात तीनही उमेदवारांचे अर्ज अधिकृतरित्या दाखल करण्यात आले. या भव्य प्रचार फेरीमुळे प्रभाग क्रमांक चार मधील राजकीय वातावरण तापले असून शिवसेना शिंदे गटाने निवडणुकीत आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे.